दक्षिण सोलापूरच्या भीमासीना खोऱ्यात वसलेला 12 महिने संस्कृती परंपरा जोपासणाऱ्या मंद्रुप येथील श्रावण सोमवार निमित्त लोकसेवा विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालयाच्या वतीने काढण्यात आलेल्या ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन देवाची दिंडीमध्ये विविध कलागुण प्रदर्शनाने बालगोपाळांच्या श्रीमुखाने श्री मल्लिकार्जुन महाराज की जय जय जयकाराने दुमदुमून गेले होते. सालाबादाप्रमाणे श्रावणाच्या दुसऱ्या सोमवारी गावातून श्री मल्लिकार्जुन देवाची पालखीची मिरवणूक प्रशालेच्या वतीने भव्य दिंडी काढण्यात आली होती. त्यामुळे यावर्षीही या मिरवणुकीमध्ये शिवप्रतिमा, रांगोळी, शंकर पार्वती, गणपती, नंदी, अहिल्यादेवी होळकर आदीच्या रूपाने सजलेली मुले, महाकाल, अघोरी शिव तांडव नृत्य, भरतनाट्यम, फुगडी, ढोल, झांज पथक, टिपरी नृत्य, लेझिम नृत्य, वीरभद्र पुरावंत वाद्य, कुंभमेळा, नंदीध्वज तसेच शासनाच्या उपक्रमांतर्गत एक पेड माँ के नाम, वृक्षदिंडी अशा साक्षरता घोषणावाक्य, पारंपरिक टाळ, सनाई, हलगी, संबळ वाद्य आणि शालेय बांध पथक तथा शिस्तीचे पायक असणारे NCC team आदी विविध भक्तिमय कलागुणांनी संपूर्ण गाव न्हावून गेले होते. यात लोकांचे आकर्षण ठरले ते लहान मुलांनी अतिशय सुंदरतेने केलेले महाकाल शिवतांडव अघोरी नृत्य. या अघोरी नृत्याचे सुंदर चित्रीकरण गावकऱ्यांनी आपापल्या मोबाईलमध्ये टिपत होते. अशा या सुंदर कार्यक्रमास दक्षिण सोलापूर पंचायत समिती सभापती गुरुशीद मामा मेत्रे, माजी युवा सरपंच तथा संस्थेचे सहसचिव अप्पासाहेब मेत्रे, नागनाथ मेत्रे, माजी केंद्रप्रमुख शंकर मेत्रे, आनंद मेत्रे, वागेश मेत्रे, वीटभट्टीचे मालक राजकुमार कुंभार, वेदमूर्ती करबसय्या स्वामी, प्राचार्य तथा मुख्याध्यापक बसवराज कुमठेकर, पर्यवेक्षक मधुगुंडा मलकारी सर, माजी ग्रामपंचायत सदस्य बसप्पा घाटे, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष दयानंद घाटे आदी मान्यवरांनी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षिका, प्राध्यापक, प्राध्यापिका व शिक्षकेतर कर्मचारी वृंद आदींनी परिश्रम घेतले. यावेळी बहुसंख्येने विद्यार्थी विद्यार्थिनींनी या दिंडीत मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते.